व्ही ए जी ऑडिओजमध्ये मी वैशाली तुमचं स्वागत करते. घेऊन आली आहे गुंतण्या आतुर फिरुनीचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी मी तुम्हाला रिक्वेस्ट करेन की प्लीज आधीचे सगळे पार्ट ऐकून घ्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करते गुंतण्या आतुर फिरुनी भाग अठरा. केतन, आपण एखादी गोष्ट चुकत नसेल ना तर राग नाही यायला पाहिजे. मग का राग येतोय तुम्हाला इतका? का सांगू शकत नाही आहात हेच तुम्ही मला शांतपणे? आत्ताही किती चिडचिड करताय पाहिलं का स्वतःकडे? ती अगदी शांतपणे त्याला विचारत त्याच्या शेजारी येऊन बसली, पण तो मात्र पुन्हा उठला. यार पर्णी, आधी मी गोड बोलूनच सांगत होतो ना मघाशी. मी मूर्ख होतो म्हणून इतका वेळ झाला वाट पाहतोय का तुझी? का मला तुझ्या रागाची काळजी वाटावी, तुझा गैरसमज मिटवावा वाटावा मला जर तुझ्याबद्दल काहीच वाटत नसेल? कारण मला तुला सगळं स्पष्ट करायचं होतं आणि माझ्या चिडण्याला कारण तो सचिन आहे यार. असा राग येतोय ना मला त्याचा. त्यात तू सुद्धा आता जे प्रत्यक्षात नाहीये ते मानून चालत आहेस, वरून त्याचीच बाजू घेत आहेस. मग चीड येईल नाही तर काय होईल? तोही मनातली भडास काढून रिकामा झाला. त्यानंतर मात्र काही सेकंद दोघंही शांत होते. पर्णी, I swear, आम्ही फक्त कामासाठी चाललोय. माझं काम आहे यार, यात खरंच काहीही खोटं बोलू नाहीये मी तुला. मी खरं बोलतोय यार. आता तुला कसं सांगू म्हणजे पटेल. तो आता थोडा नॉर्मल होऊन तिला मवाळपणे समजावत बोलला आणि मध्येच मोबाईलमध्ये असलेला मेल काढून तिला दाखवू लागला. हा बघ मेल, वरून मेल आलाय आणि त्यांनी ठरवलं आहे मला तिच्यासोबत पाठवायचं. यात मी काही ठरवलेलं नाही आणि खोटंही बोलत नाहीये आणि तिच्यात माझ्यात काही नाही हे मी सचिनलाही ओरडून सांगतोय आणि तुलाही. पण पर्णी यार, तुझा तुझ्या नवऱ्यापेक्षा दुसऱ्यांवरच विश्वास आहे. केतन आता पुन्हा चिडला आणि तो मेल दाखवत होता, त्यामुळे तिला पुढं काय बोलावं तेच समजेना झालेलं. पण नेमकंच सारसबागेत तिचा हात पकडून निघालेला त्याला तिनं पाहिलेलं ते दृश्य आणि रात्री त्या नशेत कियाराबद्दलचं त्याचं ते बोललेलं वाक्य आठवून तिला पुन्हा हर्ट होऊ लागलेलं. तिला खरं काय खोटं काय हेच कळत नव्हतं. तरीही तिनं हिंमत करून विचारलं, पण नक्की ना केतन, खरं बोलताय ना हो आत्ता तरी माझ्याशी? हो यार पर्णी, आता एवढा मेल दाखवला तरी तुझा विश्वास बसत नाहीये माझ्यावर. मेलबद्दल म्हणत नाहीये मी, it's okay. आता मी जास्त रिॲक्ट झाले, पण पर्णिका यार, ती माझ्याशी चांगली बोलते आणि ते नाही आवडत सचिनला. मला नाही माहीत त्याचा काय प्रॉब्लेम आहे.
तू यार माझ्यावर विश्वास ठेव ना पर्णी, मलाही त्रास होतो यार. मला कसं वाटत असेल माझी बायको माझ्यावर विश्वास ठेवत नाही, इवन माझ्याच घरातले सगळे मलाच असे बोलत असतात, जणू मला कशाचं काही पडलं नाही. इतका वाईट आहे का मी? आणि आता तर तूही असंच वागव, मग झालंच. तो बोलून एकदम बेडवर जाऊन मटकन बसला. त्याच्या या बोलण्यावर तिनं मात्र डोळेच मिटले. पर्णीला समजत नव्हतं कशावर विश्वास ठेवायचा, केतनवर, तिने पाहिलेल्या गोष्टीवर की ऐकीव माहितीवर. आणि केतनवर विश्वास नाही ठेवला तर तो हातातून आणखीनच दूर जाईल, आणि ठेवावा तर असंही नको व्हायला की वेळ गेल्यावर लक्षात येईल. तिला असा सुवर्णमध्य पकडावा लागणार होता की ज्याने तिचा केतनही तिच्या जवळ राहील आणि कियारालाही तिची जागा दाखवता येईल. पर्णी पटकन त्याच्या जवळ आली आणि त्याचा त्याचा चेहरा ओंजळीत घेत म्हणाली, okay, I am sorry. Sorry ना केतन, मला असं नाही म्हणायचंय की तुम्ही वाईट आहात, पण जा यार पर्णी, तुझाही विश्वास नाहीये माझ्यावर. तो तिचा हात बाजूला झटकत म्हणाला, पण तिने जरा जबरदस्तीनेच त्याला जवळ घेतलं आणि त्याला थोपटू लागली. सॉरी ना केतन, मला तुम्हाला मला दुखवायचं नाहीये हो, पण प्लीज मलाही समजून घ्या प्लीज, म्हणत ती त्याला शांत करू लागलेली. आणि तिनं त्याला असं स्वतःहून जवळ घेतलेलं म्हणताना तो सुद्धा लगेचच शांत होऊ लागला. यार पर्णी, तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव, बाकी मी पाहतो. तुला हर्ट होईल असं मी काही वागणार नाही यार, बिलीव्ह मी ना यार, तो म्हणाला. तशी ती किंचित बाजूला होत त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली, हो माझा विश्वास नाहीये का तुमच्यावर केतन, पण आजूबाजूला घडत असलेल्या गोष्टी पाहिलेल्या असल्या की मनात शंकायुक्त भीती तर वाटतेच ना, आणि ती भीती प्रत्यक्षात येऊ नये यासाठी मी माझ्याकडून प्रयत्न तर करणारच, आणि त्यासाठी गरज पडल्यास हक्काच्या व्यक्तीला हक्काने विचारणारही. तेवढा अधिकार तर आहे ना मला तुमच्यावर? हो आहे ना, विचार ना तू, पण ह्यात कसली आली आहे भीती मी समजलो नाही. म्हणजे तुझा विश्वास मी मोडेन असं वाटतंय का तुला? विश्वास माझा तुमच्यावर आहे केतन, त्या कोणा बाईवर नाही, एवढंच लक्षात ठेवा केतन. आजकाल खूप विचित्र लोक आजूबाजूला असतात, एका पाहण्यात ते ओळखू येत नाही, त्यांना ओळखून राहा एवढंच म्हणते मी. हे तू मला सांगतेस? ओ कम ऑन पर्णिका, मला कळतं यार तेवढं. आणि अगं बाई काय, डोंट वरी पर्णी, तिला सुद्धा बॉयफ्रेंड आहे, सो आमच्यात असं काहीही नसेल, ओके? तो अखेर पर्णीला स्पष्ट करत म्हणाला. ओ रिअली? ती असं म्हणाली का तुम्हाला? हो, आजच बोलली. आता तरी विश्वास ठेवणार आहेस का?
ठीक आहे, काळजी घ्या, चला झोपा आता, मलाही झोपावं लागेल. उद्या पूर्णाचा स्वयंपाक असेल, मलाही सकाळी लवकर उठायचंय. ती त्याच्या गालावर थोपटून उठली तसा त्याने तिचा हात पकडला आणि तिला बेडवर ओढलं. तिला खाली पाडत आताही तो तिच्यावर आला आणि तिच्या जवळ येत म्हणाला, पर्णी, तुझा राग खरंच गेला ना? हं. तिने मान हलवली. नक्की ना? तो असा खोदून विचारत होता आणि ती हसत उतरली. हो केतन. मग काय आज? तो आणखी जवळ येत पुटपुटला आणि त्याचा गरम श्वास तिला गालाजवळ जाणवला. त्याने तिच्या गालावर ओठ टेकवले होते आणि त्या स्पर्शानेही तिच्या अंगभर तिला थरथरत जाणवली होती. आज काही नाही, झोपा गप, सांगितलं ना उद्या लवकर उठायचंय मला. ती हसत त्याला दूर करत म्हणाली. उठशील ग, I love you ना यार. म्हणत त्याने त्याचा चेहरा तिच्या मानेत घुसळला आणि तो खरं तर तिच्यावर प्रेमाचा वर्षाव मनापासून करू लागलेला, पण तिला मात्र तो एक्सेप्ट करता येत नव्हता. तिला सतत हेच वाटत होतं की तो फक्त तिला दाखवण्यासाठीच हे सगळं करतो आहे, जेणेकरून त्याच्यावर विश्वास बसावा. त्यामुळे तिला ते सगळं नाटकी वाटत होतं. अत्यंत विचित्र अवस्था झालेली तिची. तिला एक मनाने त्याचं हे प्रेम स्वीकारायचं होतं आणि त्याचं तिच्याबद्दलचं वागणं पाहता विश्वासही ठेवायचा होता, पण काही गोष्टी आणि घटना अशा होत्या ज्या तिला ते सगळं स्वीकारू देत नव्हत्या. तिला काहीतरी कमी वाटत होती, तिला तीच कमी तिला अस्वस्थ करून जात होती. तिच्या ओठांचा मनसोक्त रस पिऊन एक क्षणाला तो तिला घट्ट बिलगून झोपला, पण तिची झोप मात्र उडालेली. तिची अस्वस्थता, मनातली खळबळ कसल्याशा वाईट फेजमध्ये आपण अडकलो असल्याची जाणीव करून देत होती. म्हणजे त्याला स्पष्टपणे सांगताही येत नव्हतं ना त्यातून बाहेर पडता येत होतं. केतनला तिची मैत्री सोडायची नव्हती हे तर दिसत होतं. यार आता काय करू मी? मला तिची माहिती मिळवायची आहे. कधी होणार हे सगळं? मी असं हातावर हात धरून नाही बसू शकत यार. केतन, मला माफ करा. तुम्ही फक्त माझे आहात आणि तुम्हाला माझ्यापासून दूर न जाऊ देण्यासाठी मला तुमच्या मनाविरोधात जाऊन असं काही करावं लागेल तरीही मी करणार. आफ्टर ऑल हा माझ्या आयुष्याचा प्रश्न आहे. बराच वेळ झोपण्याचा प्रयत्न करत असलेली पर्णी तशीच डोळे मिटून पडून होती. झोपण्याचा असफल प्रयत्न करत होती. तिच्या लक्षात आलं केतन मात्र गाढ झोपले होते. आणि आता तिच्या डोक्यात त्याच्या मोबाईलवरून सचिन आणि कियाराचा नंबर घ्यायचं डोक्यात फिरू लागलं. तिला झोपच येत नव्हती. जणू ते काम केल्याशिवाय तिला चैन वाटणार नव्हतं. ती हळूच उठायचा प्रयत्न करणार तर तो किंचित जागा झाला आणि त्याने तिला आणखी जवळ ओढलं.
आणि तिला वेगळीच भीती मनाला स्पर्शून गेली. इतक्या रात्री उठून त्यांचा मोबाईल सुरू केला आणि मोबाईल एकदम वाजूच लागला तर आपण पकडले जाऊ. नाही यार, ही आयडिया निश्चितच चांगली नाही. मग उगाच आणखी वाद होणार. शिवाय त्यांना वाटेल मी त्यांच्यावर वॉच ठेवते, त्यांचा मोबाईल चेक करते, जे की त्यांना आवडणार नाही. हे सगळं करायचं आहेच, पण त्यांना शंका यायला नकोय. पण काहीतरी करावं लागेल. एक काम करते, उद्या सकाळी ते उठायच्याही आधी उठते. हो, हेच बरं राहील असं मनाशी ठरवत ती झोपायचा प्रयत्न करू लागली. कधीतरी उशिरा तिची झोप लागली असावी. पर्णीच्या back of the mind Kiara आणि सचिनचा नंबर मिळवायचं सुरू होतं आणि त्यामुळे तिला लवकर जाग आली. ती वॉशरूमला जायला म्हणून उठली आणि जाता जाता केतनचा मोबाईल बाथरूममध्ये घेऊन गेली, पण छे, त्याला लॉक होतं आणि तिने बरेच लॉक पॅटर्न घालून पाहिले, पण ते ओपन होत नव्हते. इतक्या वेळा मोबाईलला अनलॉक करायचा प्रयत्न तिनं केल्यामुळे तो मोबाईल काही सेकंदासाठी लॉक झाला. पण हे पाहून ती घाबरली आणि त्याचा फोन आपल्याकडून लॉक झाला असं समजून सरळ बाहेर आली. आणि एवढ्यात त्याचा सकाळचा अलार्म वाजू लागला तसा तिनं तो फोन तिथेच आरशासमोर ठेवला आणि पटकन बेडवर जाऊन झोपली. अरे यार, हा फोन कुठं वाजतोय? केतन झोपेतच मोबाईल चाचपडत होता. पर्णी, माझा फोन कुठे आहे? अरे यार, तिकडे ठेवलाय का? म्हणत तो अखेर उठला आणि आरशासमोरील मोबाईलवरचा अलार्म बंद करून तो तसाच फ्रेश व्हायला गेला. पर्णी तशीच घाबरून झोपून राहिली. तिला भीती वाटत होती की त्याचा मोबाईल आपल्याकडून लॉक झालाय आणि आता त्याला समजेल. तो बाहेर येऊन त्याचे जिमचे कपडे घालत असावा, तिला सगळंच समजत होतं. अन जाता जाता एकदम तिच्या जवळ आला. ए पर्णी, मी जिमला जातोय हा, तिच्या कानाजवळ येत तो म्हणाला. हम्म. तिनं हुंकार भरला तसे त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि निघून गेला. ती मात्र तो जाताच उठली. फोनला काही झालं असेल का? पण काही म्हणाले नाहीत. काय माहीत काय झालं. मुळातच घाबरल्यामुळे तिने वाचलंही नव्हतं की स्क्रीन काही सेकंदासाठी लॉक झालेली. आणि तिला आता त्या दोघांचा नंबर मिळवणं म्हणजे मोठं दिव्यच वाटत होतं, कारण त्यांचा नंबर मिळवण्यासाठी आधी त्यांच्या मोबाईलचा पासवर्ड तिला जाणून घ्यावा लागणार होता. केतन जिममध्ये आला. नेहमीसारखे सर्वात आधी स्ट्रेचिंग केलं आणि ट्रेडमिलवर आला. ट्रेडमिल स्टार्ट करत स्पीड सेट केला आणि वॉकला सुरुवात केली. एवढ्यात बाजूच्याच ट्रेडमिलवर कोणीतरी मुलगी असल्याचं त्याला ओझरतच जाणवलं. पुढच्या क्षणाला तिनेच त्याला आवाज दिल्याचं त्याला भासलं. हाय केतन. केतन त्या दिशेला मान वळवत म्हणाला, हाय. ओ हाय, तू इथे? चक्क कियारा त्याच्या बाजूला ट्रेडमिलवर होती आणि त्याला आश्चर्य वाटलं. हो का, येऊ शकत नाही? आजपासून मी सुद्धा जिम जॉईन केली आहे, तेही इथंच. आणि आजपासून मी तुझी जिम पार्टनर सुद्धा आहे बरं का.
ती डोळे मिचकावत म्हणाली. ओ रिअली गुड. त्याने स्मित केलं आणि वॉकवर कॉन्सन्ट्रेशन करण्याचा प्रयत्न करू लागला. ती इथल्या जिमला जॉईन झाली पाहून त्याला प्रचंड आश्चर्य वाटत होतं. आजचा पार्ट इथंच संपलाय. कियारा कियाराचे डावपेच कसे खेळतीये, ती जाणीवपूर्वक केतनच्या जवळ येऊ पाहते आणि म्हणूनच तिनं त्याचं जिम जॉईन केलं आहे. बघूया आता पर्णिका सचिनचा आणि कियाराचा नंबर मिळवू शकते का? ती आता आणखी काय पावलं उचलेल? आणि त्याहीपेक्षा तिला जेव्हा कळेल की कियारा त्याच्याच जिममध्ये आहे तेव्हा तिला काय वाटेल? तर ऐकत राहा गुंतण्या आतुर फिरुनी. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much. Thank you so much.